सातपूर शहरातील शिवाजीनगर येथील कुबेर भंडारी महादेव मंदिराच्या दानपेटीवर चोरट्याने डल्ला मारला. पहाटे 3 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. दोघा चोरट्यांमधील एकाने मंदिरात प्रवेश करून दानपेटी फोडली. सकाळी भाविक पूजेसाठी मंदिरात आल्यानंतर हा प्रकार समोर आला. घरात दरोडा टाकण्यासोबत आता चोरट्यांनी मंदिरातील दानपेटीवर देखील नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. मंदिरात प्रवेश करून तेथील दानपेटी फोडण्याचे काम हे चोरटे करत आहेत. अशाच प्रकारे नाशिक शहरातील शिवाजीनगर परिसरात असलेल्या कुबेर भंडारे महादेव मंदिरातील दानपेटी पहाटेच्या सुमारास फोडण्यात आली आहे. यात असलेली हजारोंची रक्कम घेऊन तो पसार झाला. याआधी देखील सातपूर परिसरामध्ये काही मंदिरात चोरट्यांनी दानपेटीवर डल्ला मारला होता. श्रमिकनगर, अशोकनगर येथील मंदिरातही अशाच पद्धतीच्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. काही महिन्यांपूर्वी राधाकृष्ण नगर मंदिरातील चोरटे पोलिसांनी जेरबंद केले होते. त्यानंतर आता 3 मंदिरांना चोरट्यांनी लक्ष्य केले. हे चोरटे CCTV मध्ये कैद होतात, मात्र प्रत्यक्षात पोलिसांच्या हाती लागत नाही, हे विशेष. दरम्यान कुबेर भंडारी महादेव मंदिरात चोरीची घटना घडली आहे. चोरीची घटना CCTV मध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या चोरट्यांवर लवकरात लवकर आळा घालत त्यांना पोलिसांनी लवकर जेरबंद करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर।